नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती सांगणार आहे. त्यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे हरभरा पीक. सध्या या हरभरा पिकाची वाढ जोमाने होत आहे, पण सर्व शेतकऱ्यांना हरभऱ्यांना पाणी कधी द्यायचं, किती द्यायचं आणि कसं द्यायचं ह्या सर्व गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे तुम्हाला त्या पिकाबद्दल, पाण्याच्या अवस्थेबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. हरभरा हे पीक कसा माहिती आहे का, पाण्यासाठी संवेदनशील पीक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हरभरा पिकाचं पाणी देत असताना त्याची काटेकोरपणे पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. केव्हा केव्हा द्यावं, कधी द्यावं हे शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. हरभरा तुम्ही पेरल्यानंतर, पेरणी केल्यानंतर पेरणी केल्यानंतर तिथून ते फूल लागण्याच्या अवस्थेपर्यंत, म्हणजे फूल आता लागणार आहे अशा कंडिशनला सुरुवातीच्या काळात, म्हणजे फूल लागण्याच्या सुरुवातीच्या काळापर्यंत तुम्ही पाणी कधी द्या, काही अडचण नाही. म्हणजे त्या टायमात तुम्ही पुरेसे पाणी देणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस फूल लागणार आहे अशा अवस्थेमध्ये सर्वात महत्त्वाचं पाणी देणं गरजेचं आहे. त्या टायमाला जर तुम्ही पाणी दिलं तर उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, ज्या वेळेस हरभऱ्याला पूर्णपणे फूल लागतं त्यावेळेस पाणी देणं टाळायचं, कारण फुलगळती होऊ शकते, त्यामुळं पाणी देणं टाळायचं. आणि समजा जर तुमच्या त्या हरभऱ्यामध्ये जर संपूर्ण पूर्णपणे फूल लागलेलं आहे आणि तुमच्या हरभऱ्यामध्ये जर भेगा पडल्या असेल जमिनीला आणि त्या टायमाला पाण्याचा ताण सहन होत नसेल आणि पाण्याची जास्तच गरज असेल, त्या टायमाला तुम्ही हलकं पाणी देणं गरजेचं आहे. पाणी द्या पण हलकं पाणी देणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही पाणी देत असताना शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि फुलोरा अवस्थेत तुम्ही पाणी दिलं तर फुल गळण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी त्या टायमाला काळजी घेणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्याला काय वाटतं, स्प्रिंकलरनं जर पाणी दिलं तर आम वाहून जाते असं म्हणतात. ठीक आहे, आम वाहून जाते पण आम ही दुसऱ्या दिवशी तयार होते, त्यामुळे स्प्रिंकलरनं पाणी देणं चांगलं आहे. आणि स्प्रिंकलरनं पाणी देत असताना तुम्ही एक टप्पा दोन ते तीन तास जर भिजवलं तर तुम्हाला ते पाणी पुरेसे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरनं पाणी दिले तरी. आणि पाणी देत असताना सर्वात महत्त्वाचं काय, पाणी देत असताना जमिनीचा पोत आणि मातीचा ओलावा हे दोन्हीही जाणून घेऊनच शेतकऱ्यांनी पाणी द्या. कारण कसं आहे, ते पीक अतिसंवेदनशील असल्यामुळे पाण्यासाठी, त्यामुळे जास्त पाणी पण गर हानिकारक आहे, कमी पाणी पण हानिकारक आहे. त्यामुळे पाणी देत असताना शक्यतो अति पाणी पण होऊ द्यायचं नाही आणि पाण्याचा ताण पण बसू द्यायचं नाही. अशा अशा तऱ्हेने मीडियम मध्यम स्वरूपाचं जर तुम्ही पाण्याचं नियोजन केलं तर शंभर टक्के शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. आणि कसा माहिती आहे का, तुम्ही जर पाण्याचं नियोजन केलं, अशा पद्धतीनं व्यवस्थित नियोजन केलं तर शंभर टक्के तुम्हाला हरभऱ्याचं उत्पादन पण जास्त येतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, फुलांची संख्या भरपूर लागेल आणि दुसरं म्हणजे घाटे पण भरपूर लागतील. त्यामुळे पाण्याचं नियोजन करत असताना त्या पिकाची संवेदनशील अवस्था पाहून आणि जमिनीचा ओलावा पाहून तांत्रिकदृष्ट्यानं तांत्रिक दृष्टीनं जर तुम्ही पाणी दिलं तर शंभर टक्के तुम्हाला हरभऱ्याचं उत्पादन जास्तीत जास्त. त्यामुळं माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, पाणी देत असताना तुम्ही एक शास्त्रशुद्ध पद्धतीने विचार करा की आता पिकाच्या अवस्था, पिकाच्या जमिनीचा ओलावा आणि वातावरण पाहूनच तुम्ही पाणी देणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, पाण्याचं व्यवस्थित नियोजन करा, तुम्हाला हरभऱ्याला शंभर टक्के जास्तीत जास्त उत्पादन होईल. अशा तऱ्हेने आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.